आणि म्हणूनच पहिलाच शब्द कसा योज-, योजला गेलाय, हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्ण रजतस्रजा. विविध प्रकारचे सुवर्णाचे आणि रुपयाचे अलंकार तिने धारण केलेले आहेत आणि कसे तर सदैव धारण केलेले आहेत. हे अलंकार म्हणजे काय? सुवर्णाचे आणि रौप्याचे हे अलंकार म्हणजे काय तर आम्हाला कळलं पाहिजे. सुवर्णाचा रंग सुवर्ण रंग आहे, सोनेरी रंग आहे, सिंपल पीतवर्ण आहे. चांदीचा रंग चंदेरी रंग आहे, पण रंग चंदेरी आहे, त्याचा रंग सोनेरी आहे. मी लक्षात येईल की त्यांचा रंगसुद्धा किती वैशिष्ट्यपूर्ण आहे सोन्याचा आणि चांदीचा. म्हटलं की त्याला पांढराही म्हणू शकत नाही, ह्याला पिवळाही म्हणू शकत नाही. त्याला आपण रंग काय म्हणतो? सोनेरी रंग, गोल्डन color और silver color, चंदेरी किंवा सोनेरी रंग आहे. ह्या सुवर्णाच्या आणि ह्या चांदीचे विविध अलंकार हे सदैव धारण केलेले आहेत. तर सोन्याच्या चांदीची इथे मोत्यांचा उल्लेख नाही बापू, रत्नांचा उल्लेख नाही. येस, हेच जाणलं पाहिजे, हेच महत्वाचं आहे की केवळ ती श्रीमंती दाखवायची आहे तर रत्नाचं नाव घेणार की कमी रत्न आहे आपल्याकडे, मोत्यांचा काय उल्लेख नाही आहेच. लक्ष्मीचा मोत्यांचा जवळचा संबंध पण, प्रवाळाचा का उल्लेख नाही, इतर रत्नांचा का नाही, डायमंड्सचा का नाही. पण इकडे त्या ह्याच्यामध्ये ही जी Lopmudra सामान्य भक्ताचं कल्याण व्हावं म्हणून स्तोत्र लिहिते आणि ती उल्लेख योग्य तोच करणार नाही, उचित तोच करणार. सुवर्ण रजतस्रजा, सुवर्ण आणि रौप्य ह्यांचं एकत्र येणं खूप आवश्यक असतं.